तर स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते. आम्ही जाणार होतो शिर्डीला, पण जमलं नाही शिर्डीला जायला. बाबांनी आम्हाला बोलवलं नाही, तर मी रागवून बसली होती. म्हणून माझे अहो कुठेतरी नेतात आहेत. सरप्राईज, बघू कुठे नेतात आहेत ते आता. तर आम्ही अजूनपर्यंत ट्रॅफिक मध्येच आहे, बघू शकता तुम्ही. साडे अकरा वाजलेले आहेत. अजून आम्ही इथे कुठे आहेत आपण? काशीमीरा इथेच आहेत अजून. आणि आम्हाला माहिती नाही तर कुठे घेऊन जातोय माझा अहो, कुठे नेतात आहे आम्हाला. Traffic, traffic, traffic. तर रस्ता बघून मला असं वाटतंय की आम्ही डहाणूला महालक्ष्मीला चाललोय. खरं आहे का? तिकडेच नेतात आहे का? हा, सांगा लवकर. मला तरी असंच वाटतंय, कारण की रस्ता तोच आहे. तर बघूया नक्की तिथेच जातोय की दुसरीकडे. आणि ह्यो आमचा गुंड्या झोपला आहे, झोप काढतोय. आणि हा उठला की त्याचं मग वेगळंच चाललेलं असतं. त्याला ड्रायव्हिंग करायची असते डॅडू सोबत बसून. बरं आहे झोपलेला आहे तर. बघूया मग आपण नक्की डहाणूलाच जातोय की दुसरीकडे, म्हणजे महालक्ष्मीला जातोय की दुसरं कुठे. इथे आमचा गुंड्या उठला आहे, त्याची झोप पूर्ण झालेली आहे. अजून झोपेतच आहे आमचा बाबू. कुठे चाललोय बाबू आपण? कुठे चाललोय? हा, कुठे नेतोय डॅडू आपल्याला? फिरायला नेतोय? हा, तर इथे आमचा बाबू बसमध्ये उभा आहे, बसमध्ये ट्रॅव्हल करतोय, तसा लटकून राहिलाय. बघा बघा या पोराला बघा बघा. बस में बस में खड़े हैं हम. तुमको जगह नहीं मिली बैठने की बाबू? Saatvik, तुमको जगह नहीं मिली? जगह नहीं मिली? हाँ, बैठने के लिए जगह नहीं है? बसायला जागा नाही तुला? हा, बसायला जागा नाही आहे. आणि इथे आमचे डॅडू बघा, बिचारे नाईट करून आलेत आणि आम्हाला तसेच फिरवायला घेऊन चाललेत.
आई, काय खातो? हा, काय खातो? काय खातो? हा, काय? चिक्की बोल, चिक्की बोल, बोल बोल. तर आता मला माहिती पडलं खरं वालं कुठे जातोय आपण. रस्ता बघून, बोर्ड बघून तिकडे मी बघितलं. आम्ही जातोय वज्रेश्वरीला.
चुकीचा.
चुकीचं आहे पण चुकीचं आहे, ठीक आहे, चुकलंय म्हणून आता मी काहीच नाही बोलत, जाऊ दे. जिथे पण नेणार तिथे आम्ही जाणार. बस जायचं काम करायचंय. मला फिरायचं होतं आणि ते डॅडू फिरवतात आहे आम्हाला, तेवढंच खूप आहे. त्यांची झोप खराब करून आम्हाला फिरवतात आहे, तीच मोठी गोष्ट आहे. आणि इथे आमचा गोंडू गुंडा, गुंडा बॉय. हाय कर बाबू, हाय कर, हाय कर, कर ना. ए, हाय नाही करणार? हाय कर ना. जलाराम.
उप्स उप्स.
<laughs> कुठे नेतात ते सांगा खरं खरं.
त्या डोंगरात.
सुमसान सुमसान रास्ता है ये. कहाँ लेके जा रहे हो तुम हमें?
समोरच्या डोंगरात.
समोरच्या डोंगरात फाट्या काढायला, फाट्या आणायला, फाट्या.
त्याला बघ, त्याला बघ.
तुला कुठे जायचंय? अरे कुठे घेऊन जातोय डॅडू?
खड्डे आहेत, त्याला पकड.
हो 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 हो, मैंने देख लिया कहाँ लेके जा रहे हो तुम हमें. आणि मला माहिती पडलेलं आहे कुठे जातोय आम्ही. इथे आहे प्रति शिर्डी. शेवटी त्या साईबाबाकडे नाही नेलं तर इथे घेऊन आलेत आम्हाला. बघा बघा, मंदिर दिसतोय का?
आणि हे आहे वज्रेश्वरी इथलं प्रति शिर्डी साईबाबा मंदिर. शिर्डीमध्ये आलेलो आहे आम्ही. प्रति शिर्डी.
हॉस्पिटलला जायचंय ना? तुम्ही इकडे जा पहिला, पटकन जावा नाही मला जायला.
प्रति शिर्डी.
त्याला जायचं होतं.
तर आता आम्ही परत घरी जायला निघालोय. आमचा बाबू काय खातो? बाबू गुलगुले दाखव, गुलगुले दाखव, गुलगुला गुलगुला बोल, गुलगुला बोल, बोल लवकर बोल ना, बोल बोल लवकर बोल. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर, बाय कर ना. बेइज्जत करून टाकतो यार तू तर. बाय कर, बाय कर, बाय. फ्रँकीस दे, फ्रँकीस दे. Bye bye. आमच्या बाबूनी चष्मा लावला होता, तर व्हिडिओ काढताना लगेच काढून टाकला.
इस मूवी में बबलू और उसके दोस्तों को
असं नाटक करतोय.
शेरों का एक झुंड.
हम्म, घाल.
दे, मी घालून देतो.
बबली है वैसे.
घालू? तुला घालतो ते.
ओ हो, हिरो.
मला
हा आहे आमचा हिरो. यो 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 हनी सिंग.
असं कर, यो कर, यो असं.
यो कर, यो कर बाबू, यो. हा असा कसं यो. डोळ्यांपेक्षा तर चष्मा मोठा. डाफ्याचा चष्मा, चष्मा, चष्मा. कसाक दिस, कसाक दिस, दिस काय नाही तुला? हा नाही दिस. येडू. आणि आम्ही चाललो आहेत घरी.
इस मूवी में बबलू एक फैमिली से बदला लेना चाहता
बाय कर बाबू, बाय कर. Bye bye, thanks for watching. आणि आणि काय बोलायचं बाबू? बोल बोल.
बबली की ये डेब्यू फिल्म है. एक और
डॅडू बोल.
बबलू बबली के बाप को रेस में जीत कर देता है.
डॅडू गुंग आहे.
थांब थांब, अरे मला पुढे तर बघू दे.
तर चला, बाय बाय. आम्ही आता घरी चाललेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.